42 सोलापूर लोकसभा मतदारसंघात यावेळी प्रस्थापित पार्ट्यासोबतच वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रामध्ये 48 उमेदवार उभा केलेले आहेत. 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांची उमेदवारी निश्चित आहे. सदरचा उमेदवारी अर्ज आम्ही 25 मार्च 2019ला भरणार आहोत. यावेळी प्रस्थापित पार्ट्यांच्या त्रासाला कंटाळून विविध जाती समूह वंचित बहुजन आघाडीला जुटलेले आहेत आणि त्यामध्ये विशेषतः प्रस्थापित महाराष्ट्र शासनाने धनगर समाजांना पहिल्या कॅबिनेटला आरक्षण देण्याचं वचन दिलेलं होतं, परंतु त्यांचा तो वचननामा ते विसरले आणि या समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं. त्यामुळं धनगर समाजाने वंचित बहुजन आघाडीच्या संबंधानं चांगल्या पद्धतीनं पावलं टाकली आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या विविध जाती जमाती विविध सत्तापासून उपेक्षित आहे अशा लोकांना एकत्र करून बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित समूह तयार करून महाराष्ट्रामध्ये 48 सीट उभा केलेले आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीला MIMचे असदुद्दीन ओवैसी साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये सेना भाजप विरुद्ध वंचित व आघाडी अशाच पद्धतीची लढाई होणार आहे. त्यामुळं प्रस्थापित पार्ट्या ज्या आहेत ह्या प्रस्थापित पार्ट्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची आमची लढाई नाही, लढाई आहे ते सेना भाजप विरुद्ध वंचित बहुजन आघाडी अशी लढाई होणार आहे. या महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये सातत्यानं भारतीय संविधानाची धोकेबाजी होत आहे आणि भारतीय संविधान राहिलं तर लोकशाही जिवंत राहील. याच्यासाठी सत्ताधारी सेना भाजपच्या सत्तेमध्ये विरोधी पक्षामध्ये असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं कुठलीही भूमिका बजावलेली नाही. त्यामुळं आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वंचितातल्या वंचित घटकांना त्याची मताची टक्केवारी किती न पाहता जो इथून गेली 70 वर्ष उपेक्षित आहे अशा बुद्धिमान जाती समूहातील व्यक्तीला उमेदवार म्हणून लक्ष केलेलं आहे. तसेच या मतदारसंघामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 16 ते 17 लाख मतदान आहे. याच्यामध्ये वंचिताचं जवळजवळ 5 लाखाच्या आसपास मतदान आहे. या 5 लाख मतदारापर्यंत प्रत्येकाला आम्ही जाणीव जागृती करून देणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर भारतीय संविधान लिहिलं नसतं तर या देशामध्ये लोकशाही आली नसते. म्हणजे इथं जे जे भारतीय संविधानाचे फायदेदार आहेत ते त्या समूहानी आणि इथल्या उच्चभ्रूनीसुद्धा, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियासाठी इथला साळी असेल, माळी असेल, मराठा असेल, ब्राह्मण असेल, सर्वांसाठीच काम केलेलं आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे वंचितांचं 5 लाख मतदान आहे, त्या 5 लाख मतदारापैकी 2 लाख मतदारांना आम्ही स्पेसिफिक लक्ष केलेलं आहे. या 2 लाख लोकांनी त्यांच्या प्रत्येक विविध जाती समूहातील मित्रांना 5-5 मतं देण्याचा आम्ही आग्रह धरलेला आहे आणि त्या पद्धतीचा आमचा ॲक्शन प्लॅन आहे. तसेच राहिलेले 3 लाख जे लोक आहेत यांनीसुद्धा प्रत्येक समूहातील 2-2 लोकांना मतदान टाकण्यासाठी प्रेरित करायचं आहे आणि या 5 लाख लोकांनी त्यांच्या नातेवाईकांना दररोज 10-10 कॉल करायचे आहेत, फोन मेसेज करायचे आहेत आणि अशा पद्धतीनं आमच्याकडं जी साधनं उपलब्ध नाहीत त्यामुळं बाबासाहेबांच्या नातूला मतदान करण्यासाठी म्हणून अशा पद्धतीनं प्लॅन करून माउथ घर टू फेस टू फेस लोकांपर्यंत पोहोचणं, घर ते प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचणं, स्वतःच्या खर्चानं पोहोचणं, कुठेही आमची जेवणावळी असणार नाही, कुठेही आमचा आर्थिक गाड्या घोड्याचा असा डामडौल असणार नाही. आम्ही आमच्याकडे उपलब्ध असणारे मोटरसायकल असेल, सायकली असेल, जी जी उपलब्ध साधनं आहेत आणि आमची जी मीडिया आहे या मीडियाच्या माध्यमातून फेसबुक असेल, ट्विटर असेल, व्हॉट्सअप असेल, या माध्यमातून आम्ही मेसेज तीही आमची ती शाखा प्रबळ करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. अशा पद्धतीनं सोलापूर लोकसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांना भरघोस मताने निवडून आणण्याचा वंचितांनी चंग बांधलेला आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही ॲक्शन प्लॅनसुद्धा तयार आहे. अशा सर्व जाती समूहांना घेऊन आम्ही त्यांच्यामध्ये जाणीव जागृती करणार आहोत. कारण भारतीय संसदेचा अनुभव असणारे ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर स्वतः या मतदारसंघातून आहेत आणि यापूर्वीच्या उमेदवारांनी इथून लढून गेले, परंतु पुन्हा या मतदारसंघातील समस्या सोडवल्या नाहीत. या सोलापूर जिल्ह्यामध्ये ना उद्योग व्यवसाय नाही, ना कुठली इंडस्ट्रीज नाही. अशा पद्धतीनं इथल्या प्रस्थापित पार्ट्यानं इथल्या सुशिक्षितांची ससेहोलपट केलेली आहे. इथं कुठलाही उद्योग नाही, इथलं कुठल्या मजुरांच्या हाताला काम नाही. अशा पद्धतीनं भयभीत झालेला, ससेहोलपट झालेला असा हा समाज आहे. आणि या प्रगल्भ समाजाची जर भारत महासत्ता बनायचा असेल तर वंचित घटकांना सत्तेमध्ये आपण सामील करून घेतल्याशिवाय हा बलशाली भारत बनणार नाही. त्यामुळं मी नम्र आवाहन करेन की इथल्या वंचित जे समूह आहेत आणि जे सत्ताधारी लोक आहेत यांनी प्रत्येकाने इथला सेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादीचा उमेदवारांचा अनुभव घेतलेला आहे. आता या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर बाबासाहेबांचे नातू आणि ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे संसदपटू आहेत. यांनी इथल्या अकोला पॅटर्नामध्ये शेतकऱ्यांना बी बियाणं फुकट देणं असेल, ते अवजारांचं असेल, हा अकोला पॅटर्न अतिशय सुरेख राबवलेला आहे. तर या सोलापूर मतदारसंघामध्ये सुद्धा इथल्या वंचित घटकांना न्याय देण्यासाठी ते निश्चितपणे प्रयत्न करतील.